हॅलो फ्रेंड्स, वरईच्या तांदळाचे अनेक फायदे आहेत, जसे की वजन नियंत्रित करण्यास आपल्याला मदत होते, शरीराला आपल्याला त्यापासून ऊर्जा मिळते, पचनाला अतिशय हलका पदार्थ आहे, त्यापासून आपल्याला फायबर मिळतो, प्रथिने, जीवनसत्व हे सगळं भरपूर प्रमाणात मिळतं. पौष्टिक असा भगरीचा पुलाव आणि पित्त शमन करणारं अतिशय चवदार आणि पचनाला हलकं असणारं, शरीराला हायड्रेट ठेवणारं असं पौष्टिक सूप कसं करायचं ते आजच्या भागात आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, हे दोन्ही पदार्थ करून पहा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे घेतली आहे एक वाटी भगर. भगर आपल्याला छान निवडून घ्यायची आहे. त्यानंतर आपण पाणी टाकून व्यवस्थित ती धुवून घ्यायची आहे. 2 ते 3 पाण्यानी मी भगर धुवून घेते. अशा प्रकारे आपली भगर धुवून झाली आहे. आता आपण तयार करूयात. काय काय घालायचं ते बघूयात. इथे मी घेतलेले आहेत मिरच्या, त्यानंतर पातळ काप खोबऱ्याचे करून घेतलेले आहेत, शेंगदाणे घेतलेले आहेत, 4 ते 5 पानं कढीपत्त्याची घेतली आहेत, भोपळा घेतलेला आहे, कोथिंबीर आहे, गाजर आहे, त्यानंतर इथे रताळ्याचे काप करून घेतलेले आहेत आणि बटाटा आहे. एक बटाटा सोलून आपण चिरून घेतलेला आहे. यातला कोणताही पदार्थ उपवासाला तुम्ही खात नसाल तर तो स्किप केला तरी चालेल. कंदमुळं शक्यतो आपण उपवासाला वापरतो, रताळे, बटाटा, बीट, त्यामुळे हे सगळे पदार्थ मी इथे वापरलेले आहेत. तर इथे कढईमध्ये छान तेल तापवून घेतले, त्यामध्ये आपल्याला घालायचे आहेत शेंगदाणे आणि खोबरं. तर शेंगदाणे आणि खोबऱ्याचे काप आपण छान व्यवस्थित थोडेसे ब्राऊन होईपर्यंत परतवून घेणार आहोत, त्यामुळे त्याची चव खूप सुंदर लागते. त्यानंतर यात घालायची कढीपत्त्याची 4 ते 5 पानं. त्यानंतर इथे 4 बारीक मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, त्या आपण त्यात घालायच्या आहेत. फोडणी छान तडतडली पाहिजे. तुम्ही बघू शकता किती सुंदर फोडणी अशी तडतडती आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण टाकणार आहोत 1.5 चमचा जिरे. हे व्यवस्थित छान मिक्स करायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे. आता हे व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर आपल्याला स्टेप बाय स्टेप ह्याच्यामध्ये आपण भाज्या सगळ्या ॲड करणार आहोत. तर इथे मी घेतलेला आहे भोपळा, गाजर, छोटे छोटे बारीक छान पीस करून घेतलेत त्याचे. त्यानंतर आपण घालायचं याच्यामध्ये रताळे, बटाटा. आपण ज्या भाज्या उपवासाला वापरतो त्या सगळ्या भाज्यांचा आपण इथे वापर करू शकतो. इथे चमचाभर मीठ घातलेलं आहे, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. व्यवस्थित सगळं छान एकत्र करून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर असा चवदार पुलाव तयार होतो, एकदा नक्की करून पहा. आता इथे मी झाकण ठेवलेलं आहे, बारीक गॅस केला आहे. छान वाफ आली होती, 5 मिनिटात ह्याला वाफ येते. अशा प्रकारे थोड्याशा अर्ध्या कच्च्या भाज्या आपल्या शिजवून घ्यायच्या आहेत. हे बघा, इथे बघू शकता तुम्ही. त्यानंतर इथे जी भगर आहे, जी धुवून आपण बाजूला ठेवली होती, ती आपण ह्याच्यामध्ये मिक्स करायची आणि छान तेलामध्ये परतवून घ्यायची आहे. भगर इथे परतवून घेणं अत्यंत गरजेचं आहे, त्यामुळे वरईचा पुलाव अतिशय मोकळा आणि छान होतो. इथे छान तेलामध्ये मी परतवून घेतलेला आहे. त्यानंतर गरम पाणी करायला ठेवलं होतं.
तर भगरीच्या साधारण 2 ते 2.5 पट पाणी आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आपली जर भगर जुनी असेल तर पाणी जास्त लागतं, नवीन भगर असेल तर आपल्याला पाण्याचे प्रमाण कमी लागते. तर त्या हिशोबानेच आपण पाणी टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता छान उकळी आलेली आहे. आता झाकण ठेवलं आणि गॅस बारीक केलेला आहे. अशा प्रकारे अतिशय पौष्टिक असा भगरीचा पुलाव आपला इथे वाफलेला आहे. तुम्ही बघू शकता. आता मी ते हलवून बघते, छान व्यवस्थित पुलाव आपला तयार आहे. त्याला आपण आता झाकण ठेवायचं आहे आणि 2 मिनटं अजून वाफवायचं आहे. त्यानंतर याच्यावरती कोथिंबीर घालून आपण बाजूला ठेवणार आहोत. आता करूयात आपण सूप. तर सूप हे अतिशय पौष्टिक आहे, पचनाला हलकं आहे, पित्त शमन करणारं आहे, रोगप्रतिकार शक्तीसुद्धा यामुळे आपली वाढते. तर हे सूप कसं करायचं त्यासाठी मी इथे घेतलेले आहेत कोकम. साधारण 100 ग्रॅम मी इथे कोकम घेतलेत. त्यातल्या अशा बिया सगळ्या आपण काढून घ्यायच्या आहेत. तर 15 मिनटं झाले मी याला पाण्यामध्ये भिजत घातलं होतं. तर हे नरम झालेले कोकम आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत आणि ते आपल्याला छान मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे आहे. त्याच्यात थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये मी फिरवून घेते. त्यानंतर इथे आपण एक चाळणी ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे व्यवस्थित गाळून घ्यायचं आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपण हे कोकम व्यवस्थित गाळून घेणार आहोत, ज्यामुळे त्याचा चोथा बाजूला निघेल. अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने हलवत हलवत आपण हे सगळं पाणी गाळून घ्यायचं आहे आणि त्याचा चोथा बाजूला काढायचा आहे. फ्रेंड्स, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, रेसिपी आवडली असेल तर लाईक करा. उपवासाला पौष्टिक आणि पोटभरीचा असा नाश्ता एकदा नक्की करून बघा. पचनाला अतिशय हलकं असं सूप आहे, टेस्टी लागतं. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. आवडली असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. अशा प्रकारे हे सगळं आपण व्यवस्थित काढून घेतलेलं आहे वरचा चोथा कोकमाचा, आणि आपण जे आधी भिजत घालताना पाणी ठेवलं होतं बाजूला ते सुद्धा मी त्याच्यामध्ये ॲड केलेलं आहे. आता मी इथे कढई घेतली आहे, त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तूप किंवा तेल. इथे आपण तुपाचा पण वापर करू शकतो. एक चमचाभर तूप घालायचं. त्यामध्ये आपण कढीपत्ता, जिरे आणि 2 मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. व्यवस्थित छान फ्राय करायचं आहे. फोडणी छान तडतडली पाहिजे. गॅस अशा वेळेला बारीकच ठेवायचा आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे. व्यवस्थित आपण मिक्स करायचं आणि त्यामध्ये आपण जे कोकमाचं पाणी गाळून घेतलं होतं ते ह्यामध्ये घालायचं आहे. अतिशय सुंदर फोडणी आपली तयार झालेली आहे. आता मी यामध्ये कोकमाचं जे गाळलेलं पाणी आहे ते ॲड करणार आहे. हे घट्टसर पाणी आहे, त्यामध्ये आपल्याला सूप किती पातळ करायचं आहे त्याप्रमाणे आपण ह्याच्यामध्ये अजून पाण्याचा वापर करू शकतो. अतिशय सुंदर चवदार सूप तयार झालं आहे. त्याच्यामध्ये आता मी पाणी घातलं आहे अजून 1 ग्लास. व्यवस्थित उकळी काढायला मोठा गॅस करायचा आहे. त्यामध्ये आपण टाकणार आहोत चवीनुसार मीठ. तर कोकमामध्ये आधीच मिठाचे प्रमाण असते, त्या प्रमाणातच आपण इथे मिठाचा वापर करायचा आहे, नाहीतर जास्त खारट होऊ शकतं ते. आता व्यवस्थित गॅस मोठा करून एक उकळी काढून घ्यायची आहे. बघू शकता खूप सुंदर अशी उकळी आलेली आहे सूपला. त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे, चवीनुसार साखर घालायची आहे. आता आपण सर्व करूया. अशा प्रकारे अतिशय सुंदर असा उपवासाचा पोटभरीचा पौष्टिक नाश्ता तयार आहे. मस्तपैकी सूप झालं आहे, त्याच्यावरती आपण कोथिंबीर टाकून हे सर्व करू शकतो.
तर तयार आहे उपवासाचा नाश्ता. Thanks for watching. भेटूया पुढच्या भागात. अशा छान छान रेसिपीसाठी माझ्या चॅनलला फॉलो करा. रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा.